पहिल्या मॅरेथॉनपासून आजपर्यंत धमाल मॅरेथॉन आणि भारतातली पाचवी फुल मॅरेथॉन भारतातली, आणि त्यातल्या कोणत्याही धावपटूला विचारा जे याच्यात भाग घेतात ते आपल्या वसईतली जनता ज्या हिशोबाने प्रतिसाद देते, ढोल ताशे जागोजागी वाजतात, डी जे वाजतो, हे भारतात कुठे होत? पिवळा आणि हिरवा रंग हा महानगरपालिकेचा ऑफिशियल रंग आहे वसई विरार, त्यामुळे आमचा काय विषय येतो त्यात?
यंदा त्यांनी भगवा रंग केला.
चांगला आहे.
सुरुवातीला जो व्हेन्यू देखील चेंज करायचा प्रयत्न केला. वर्ष बारा वर्षापासून विवा कॉलेजकडून होते. त्यांची अशी मागणी होती की हा व्हेन्यू इथे विवा कॉलेजला नको.
विवा कॉलेजला नको, सगळी जबाबदारी घ्यायची ना. आणि माझा कुठे आग्रह आहे विवा कॉलेजला पाहिजे, जबाबदारी घ्या, आहे का ताकद घ्या, तुम्ही करा. लखलाभ कला क्रीडा पाहिजे, तो आमचा यंगस्टरचा आहे, पण तरी तुझा या जबाबदारी कला क्रीडाची देतो आमच्या यंगस्टरचा, ज्याचा अध्यक्ष मी आहे, तरी सुद्धा कला क्रीडाची पण जबाबदारी देतो. या
अप्पा, हा एक खेळाचा प्रकार आहे, राष्ट्रीय मॅरेथॉन आहे. यामध्ये ही मॅरेथॉन आणि कला क्रीडा हे दोन्हीही एक खेळाचे भाग आहेत. कुठंतरी याच्यामध्ये राजकारण येणं उचित वाटतंय का?
आम्ही आयुष्यात केलं नाही आपल्या स्टेजवर, मग ते मॅरेथॉन असेल ते चालू आपण केलं. कला क्रीडा मी आमदार झाला नव्वद पंच्याण्णव नव्वदला, आज पस्तीसावं वर्ष आहे सगळ्या स्टेटचे. म्हणजे अगदी गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल तर माझ्या बरोबर स्वर्गीय डॉमिनिक गोन्साल्विस साहेब हे स्टेजवर तिकडे वसईला अगदी गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे ते असायचे, म्हणजे त्यांचा स्वर्गवास व्हायच्या अगोदरपर्यंत. तर त्याच्यामुळे आम्ही कधी राजकारण बघितलं, सावरासाहेब, वनगासाहेब वगैरे वगैरे सगळे झालेले. त्यामुळे ते राजकारण आम्ही तर बघितलं नाही, कोण बघत असेल तर मला माहिती.
यंदा कलाक्रीडाचं पस्तीसावं वर्ष, कशी तयारी आहे आणि धुमाधूम आहे तयारी?
पस्तीसावं वर्ष सध्या सुरुवात मी आमदार झाल्या झाल्या केला मुकेश सावे ते बघायचे. आता बाजूला सर्वे सर्वा प्रकाश वनमाळी उभे आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष कोणही असो नेतृत्व हे करतात आणि कार्यकर्ते महत्वाचे असतात. त्या हिशोबाने चांगला चांगला म्हणजे फर्स्ट क्लासच होणार.
अंडर नाईन्टीन मध्ये आयुष सिलेक्ट झालाय वसईतून, तो काय सांगणार त्याच्याबद्दल?
आयुष म्हात्रे अंडर नाईन्टीनला आणि तिकडे पण चांगला खेळतोय असं मला बोललं कोणतरी. तो आपल्याच टीममधून खेळायचा. अख्खी फॅमिली म्हणजे पहिली बॅच मला वाटते क्षितिज ठाकूर यांनी त्याला त्यावेळी काय मोदींनी दिलेली. आता यादव काय नाव आपला सूर्यकुमार यादव, सचिन तेंडुलकर वगैरे वगैरे मोठ्या मान्यवरांनी त्यांना बॅटी दिल्या. पहिली बॅट क्षितिज ठाकूरांनी दिलेली आणि तिकडून तो जो मुलगा खेळतो, अभिमान आहे वसईवाल्यांना. म्हणजे पृथ्वीनंतर वसईचं नाव म्हणजे गोविंदा एक ॲक्टर म्हणून, पृथ्वी क्रिकेटियर म्हणून, आता आयुष म्हात्रे चांगला आहे ना.